सगळ्यांना आवाज येतोय का? या सिस्टमसाठी कीबोर्ड पॅड असला का आपल्याला बेसची गरज असते, परंतु दोनच टॉपवर आपला एवढा सुंदर आवाज येतोय. एकदा सिस्टम वाल्यासाठी टाळ्या वाजवा. वा, क्या बात आहे. गाणारा का वेगळा नाहीये, आपल्याच गावचा रसिक आहे. आम्ही काही इथे पैसे घेऊन कार्यक्रमाला आलो नाही, कारण ही वादक मंडळी सागर, दशरथ, अविनाश, जीवन आपल्याच परिसरामध्ये आम्ही नेहमी कार्यक्रम करत असतो. आज मला शिवजयंती निमित्त अरुण यांनी सर्व मित्र परिवार यांनी मला कार्यक्रम दिला. खाली कीबोर्ड पॅडवाला आपले लांबून आलेत. आज हेवी डेट असल्यामुळे कोण भेटत नव्हता. कीबोर्डवाला खोपोलीवरून आला, पॅडवाला नेरळवरून आला. तरी जे ऐकायला येतं एक चार पाच अजून आपल्याला पोवाडे गायचे, त्यानंतर लकी ड्रॉ गायचे. सुंदर असा पोवाडा आपल्यासाठी गाण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेडले आपल्या छातीवर,
आपल्या निळ्या छातीवर, आपल्या निळ्या छातीवर.
रयतेसाठी फार झेडले आपल्या निळ्या छातीवर,
आपल्या निळ्या छातीवर, आपल्या निळ्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
आठवण येते मना मनात भगवा झेंडा दिसल्या,
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
आठवण येते मना मनात भगवा झेंडा दिसल्यावर,
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म पाहिला जगला माणुसकीवर,
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
जात पात ना धर्म पाहिला जगला माणुसकीवर,
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म घ्या अशी भक्त शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या
दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, गड किल्ल्याच्या दगडावर, गड किल्ल्याच्या दगडावर.